गा असा जिवंतपणी आपल्या पोराला कोण जाडते भोसडीचा तुला अभ्यास करताना का बे अभे सारा सकाळपासून पासून रिश्दाराचे फोन येतात तुझा पोरगा पाच झाला का झाला म्हणून आता कोणता तोंड जागो जी काका वाट कोणाची पाय लावा आग सारा चारा अबे भोसडीच्या डेंग्या वाचवन बे शाल्या माल माझा आंबा वाचवतो तुला अभे कोणती कमी केलं होतं बे तुला ट्यूशन म्हणला ट्युशन लावून दिलो जी काकाजी हा ट्युशन मध्ये जाऊन लपडेबाजी करे ते पाय हो अभे माझी चड्डी फाटली तर मी शिव शिव वापरलो तुला नवीन कपडे घेऊन गेलो अभे तुझ्यासाठी दोन भांड्या विकून तुझ्या ट्युशन चे पैसे भरत गेलो तू मध्ये जाऊन चिनाल बाजी केलं एवढ्या जिवंत जाळणी जरुरी आहे का अगा मी तुझा पोरगा होणार धोका गेला माझा पोरगा न फोरगा जी काका जी लावाग मरुद्या सासडीचा मित्र होस का दुश्मन अभे माझी